युतीवरून eknath shinde यांनी uddhav thackeray केलेल्या हल्ल्याचा समाचार sanjay raut यांनी घेतलाय. बेगानी शादी में ठाण्याचा अब्दुल्ला का नाचतोय असा खोचक सवाल त्यांनी केला. तेव्हा राऊतांची रवानगी मेंटल हॉस्पिटलमध्ये करण्याची गरज आहे असा हल्लाबोल खासदार naresh mhaske केलाय.
तुम्ही जेवढे उतावीळ झाला होतात भारतीय जनता पक्षात घुसायला, तुमचं तुम्ही बघा ना, आम्ही कोणाबरोबर युती करावी दोन भावांनी, हा आमचा प्रश्न आहे. तुम्ही कोण आहात? ही तुम्ही बेगाने शादी में अब्दुल्ला का नाचतो या ठाण्याचा? संबंध काय अब्दुल्लाचा? raj thackeray uddhav thackeray भाऊ आहेत, दोन पक्ष एका विचारधाराचे आहेत, दोघे ठरवतील काय करायचं ते, महाराष्ट्राची जनता ठरवेल. तुम्हाला तुमच्या अंगाचा एवढा तिळपापड का झालाय?
आमच्या प्रभागामध्ये मी ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणी mental hospital आहे. sanjay raut यांची रवानगी त्या मेंटल हॉस्पिटलमध्ये करण्याची गरज आहे.